ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त असा ट्विस्ट आता आपल्यासमोर आला आहे आणि त्यामध्ये आता भर साखरपुड्यात चैतन्य आणि साक्षी दोघेही साखरपुडा करत असताना अर्जुनच्या कमालीने तर रविराजच्या हुशारीने साक्षीने आता चैतन्यला खोट्या प्रेमाच्या जाळ्यात अडकून, साक्षी ही कुणालची गर्लफ्रेंड होती आणि कुणालला साक्षीने आत्महत्या करायला भाग पाडले. हे सत्य आता मोठ्या हुशारीने जेव्हा रविराज हा भर साखरपुड्यात साक्षीसमोर आणतो, त्यावेळेस आता आपले सर्व पितळ उघडे पडून आता आपलं काही खरं नाही हे जेव्हा साक्षीच्या ध्यानात येते, त्यावेळेस आता साक्षी 120च्या स्पीडने भर साखरपुड्यातून पळ काढून धूम ठोकते. पण त्याच वेळेस आता वाऱ्याच्या वेगाने अर्जुन हा साक्षीचा पाठलाग करून आता अर्जुन कसा साक्षीला पकडतो आणि खरे सत्य समोर आणून चैतन्य कसा साक्षीचा पर्दाफाश करतो, हे या व्हिडिओमध्ये आता आपल्याला बघावयास मिळणार आहे. तेव्हा हा video शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामध्ये आता साक्षीने मोठ्या हुशारीने जर आपण चैतन्यसोबत साखरपुडा केला तर चैतन्य नावाच्या कुत्र्याला कायमचे आपल्या पायाशी आपण बांधून ठेवू आणि मग तो अर्जुनकडे जाणार नाही. आणि या चैतन्य गडकरीला मग अर्जुनने काही जरी सांगितले ना, तर त्यावरती हा चैतन्य गडकरी कधी विश्वास ठेवणार नाही आणि मग चैतन्य काहीही करू शकणार नाही आणि त्याचे सगळी अंडी पिल्ले आपण आता जागच्या जागी बंद करायचे असा विचार करून आता चैतन्यला साक्षीने साखरपुडा करण्याचा आग्रह धरलेला असतो. तेव्हा आता लगेचच चैतन्य हा सुभेदारांच्या घरी येतो आणि साक्षी साखरपुडा करत असल्याचे सर्वांना सांगून आग्रहाचे निमंत्रण देतो. तेव्हा आता कल्पना म्हणते की हे बघा, चैतन्य लहानाचा मोठा आपल्या घरातच झालेला आहे, तेव्हा काही जरी झालं तरी चैतन्याच्या साखरपुड्यात जावंच लागेल, कारण चैतन्यने सर्व विचार करूनच त्याने साक्षीसोबत साखरपुडा करण्याचे ठरवलेले असेल. तेव्हा हा त्याचा खाजगी आयुष्याचा प्रश्न आहे आणि त्यात आता आपल्याला ढवळाढवळ करायची नाही, असे आता कल्पनाने अर्जुनसोबत सर्वांना सांगितलेले असते. इकडे आता साक्षी ही चैतन्यला म्हणते की चैतन्य, आपण साखरपुडा छोटाच करणार आहोत आणि त्यामध्ये फक्त आपल्या जवळची माणसेच असणार आहेत. चैतन्य म्हणतो ठीक आहे साक्षी. त्यानंतर आता साक्षी ही महिपतची चैतन्यसोबत भेट घेते आणि ती चैतन्यसोबत साखरपुडा करत असल्याचे सांगते. तेव्हा लगेचच आता महिपत हा उफाळून उठतो आणि म्हणतो की अगं, तुला काही अक्कल आहे का? मी जेलमध्ये असताना तू साखरपुडा करते? तर लगेचच साक्षी म्हणते की अहो, चैतन्यसोबत मी साखरपुडा करते, कारण आता मला खूप भीती वाटते आणि माझं बाहेर जगणं खूप मुश्किल झालं आहे. तेव्हा आता लगेचच महिपत म्हणतो की चैतन्यसोबत जर तू करत असेल तर माझा या चैतन्य गडकरीवर पूर्ण विश्वास आहे. तेव्हा आता महिपतने सुद्धा चैतन्यवर विश्वास टाकून आपला खूप विश्वास आहे असे दाखवून देत आता साक्षीसोबत साखरपुडा करायला परवानगी दिलेली असते. चैतन्य म्हणतो की अण्णा, तुम्ही काही काळजी करू नका, तुमच्या साक्षीला मी माझ्या जीवाच्या पलीकडे जपेन आणि तिला कोणाचाही केसाला धक्कासुद्धा लागू देणार नाही. मी माझ्या जीवापेक्षा मी तिची जास्त काळजी घेईल. तेव्हा लगेचच महिपत म्हणतो की ठीक आहे चैतन्य, तुझ्यावरती मी भरोसा ठेवला आहे आणि मग करा तुम्ही साखरपुडा. तर आता इकडे साक्षीने आता परवानगी मिळताच साखरपुड्याची सर्व तयारी केलेली असते. इकडे मात्र आता अर्जुन आणि सायलीचे धाबे दणाणलेले असतात. चैतन्यने आज खूप मोठे पाऊल उचलले आणि आपण आता चैतन्यला या साक्षीचा खरा चेहरा दाखवायचा तरी कसा, या विचाराने अर्जुन हा वेडापिसा झालेला असतो आणि माझ्या मित्राची सुद्धा आता कुणालसारखी गत होणार की काय, यामुळे आता अर्जुनला काय करावं नाही काय नाही सुचत नसते. तेवढ्यात आता सायली अर्जुनला धीर देते. सायली म्हणते, हे बघा अर्जुन सर, अहो आता आपल्याकडे खूप कमी वेळ आहे आणि त्या साक्षीने खूप मोठं पाऊल उचलून आता चैतन्य भाऊजींना पूर्णपणे अडकवले आहे आणि आता त्यातून बाहेर फक्त एकच व्यक्ती काढू शकते. तेव्हा अर्जुन म्हणतो कोण? तर लगेचच सायली म्हणते की रविराज सर, कारण आपण जर हे पुरावे त्यांना दाखवले तर आपल्यावरती विश्वास नसलेला चैतन्य मात्र रविराज सरांवरती नक्की विश्वास ठेवेल. फक्त रविराज सरांनी एकांटी चैतन्य सरांना बोलावून हे पुरावे दाखवले पाहिजेत आणि हे फक्त तेच करू शकतात. ताबडतोब आता वाऱ्याच्या वेगाने अर्जुन हा सायलीला घेऊन आता लगेच रविराजकडे येतो आणि आता रविराजला ती सर्व हकीकत सांगून ते सर्व फोटोज आणि ती सर्व डिटेल्स आता रविराजला देत म्हणतो की सिनियर, आज माझ्या मित्राचा जीवन मरणाचा प्रश्न आहे आणि यामधून फक्त तुम्हीच वाचू शकता, नाहीतर आता साक्षीने चैतन्याचा कुणाल केलाच म्हणून समजा आणि मग वेळ निघून गेलेली असेल. तेव्हा रविराज म्हणतो की ज्युनियर, तू काही घाबरू नको, असे असेल तर मी कधीही हा साखरपुडा होऊ देणार नाही, तू काही काळजी करू नकोस आणि बघ आता मी काय करतो ते. त्यानंतर आता इकडे चैतन्य साक्षीला म्हणतो की मी रविराज सरांना आमंत्रण देऊन येतो, कारण ते सुद्धा माझ्या खूप जवळचे आहे आणि गुरु आहेत. तेव्हा साक्षी म्हणते ठीक आहे. त्यानंतर आता चैतन्य हा रविराजांच्या घरी येऊन त्यांच्या साक्षी आणि त्याच्या साखरपुड्याचे आमंत्रण आता रविराजला देतो. रविराज आता चैतन्य येण्याची वाटच बघत असतात आणि त्याच संधीचे आता रविराज सोने करणार असतात. रविराज आता चैतन्य येताच आता चैतन्यला म्हणतात की तू साक्षीसोबत साखरपुडा करू राहिलाय चैतन्य, पण तू त्या साक्षीची पाठीमागचा तो सर्व भूतकाळ, ती सर्व तिची हिस्ट्री, तिचं पाठीमागचं सर्व बॅकग्राऊंड चेक केलं का?
तेव्हा लगेच चैतन्य अवाक होऊन रविराजकडे बघू लागतो आणि म्हणतो की हो सर, साक्षी ही माझ्यावरती खूप प्रेम करते आणि तुम्हाला वाटतंय ना तो महिपत गुंड प्रवृत्तीचा निघाला, पण महिपत आणि साक्षीचा यामध्ये काहीही एक काडीचाही संबंध नाही. उलट अहो महिपत शिकरेने जे केले त्यामुळे साक्षी खूप घाबरली आणि तिला रात्रीसुद्धा स्वप्न पडतात. तर आता लगेचच रविराज म्हणतो की स्वप्न कोणते पडतात, जेलमध्ये जाण्याचे का कुठले? तर लगेचच चैतन्य म्हणतो काय बोलताय सर? तेव्हा आता लगेचच रविराज चैतन्यला कुणालचा तो फोटो साक्षीसोबतच्या मिठीत दाखवतो आणि तो फोटो बघताच आता चैतन्याच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. रविराज म्हणतो की हे बघ चैतन्य, तू सुद्धा अर्जुनसारखा माझा शिष्य आहे आणि तुझं चांगलं व्हावं असंच मला वाटतंय, पण ह्या साक्षीने कुणालला कॉलेजमध्ये असताना तुझ्यासारखेच प्रेमाच्या जाळ्यात अडकवलं होतं आणि त्यानंतर या साक्षीने धोका देऊन दुसऱ्या मुलासोबत अफेअर केलं आणि त्यामुळे खरे प्रेम करणाऱ्या कुणालला आत्महत्या करावी लागली आणि आता या साक्षीने पुन्हा तुला खोट्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवले. तेव्हा वेळीच तू जागा हो आणि आम्ही हे तुला सर्व सांगतोय तुझ्या चांगल्यासाठीच आणि अर्जुनने देखील तुला सांगण्याचा प्रयत्न केला होता, पण आज हा प्रत्यक्ष पुरावाच तू बघ. माझ्यावरही तू विश्वास ठेवू नको आणि अर्जुनवर सुद्धा. तर आता चैतन्यसमोर तो पुरावा आलेला असतो आणि लगेचच चैतन्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. त्याच वेळेस आता साक्षीने चैतन्याला पटकन साखरपुड्याची तयारी करून फोनवर ताबडतोब येण्यासाठी बोलावलेले असते आणि आता चैतन्याच्या डोळ्यात ते ऐकून अश्रू वाहत असतात. फोन कट करत आता चैतन्य रविराजला म्हणतो की सर आता मी काय करू आणि यातून कसा बाहेर पडू? तेव्हा आता रविराज म्हणतात की तू काही घाबरू नकोस चैतन्य आणि आता मी सांगतो तसं कर, असे म्हणत आता चैतन्यला रविराज म्हणतो की हे बघ, तू आता साखरपुड्यामध्ये जाऊन उभा राहा आणि तुला काही समजलं आहे हे तू अजिबात दाखवू नकोस आणि लगेच आता आम्ही पाठीमागून येऊन भर साखरपुड्यात साक्षीसमोर तुला हा फोटो दाखवू आणि मग खऱ्याचं खोटं आणि दुधाचं दूध पाण्याचे पाणी तिथंच होऊ जाऊ दे. तेव्हा आता चैतन्याला सुद्धा रविराजचे म्हणणे पटलेले असते. त्यानंतर आता लगेच रविराज हा अर्जुन सायलीला फोन करून ताबडतोब साखरपुड्यामध्ये बोलावतो. तर आता भर साखरपुडा चालू असताना आता लगेचच रविराज पुढे येत तो फोटो चैतन्याला दाखवत म्हणतो की चैतन्य हे काय आहे? अरे ही साक्षी कुणालच्या मिठीत. तर लगेचच तो फोटो साक्षी समोर चैतन्य बघून म्हणतो की साक्षी हे काय आहे? म्हणजे कुणाल आणि तुझं अफेअर होतं आणि तूच कुणालला आत्महत्या करायला भाग पाडला आणि मला खोट्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवलेस, असे मोठ्या आवाजात रागाच्या रुद्रावताराने तिसरा डोळा उघडून असा प्रश्न आता चैतन्याने साक्षीला केलेला असतो. आणि त्याच वेळेस आता रविराज हा रागाने लालबुंद झालेला असतो आणि त्याच वेळेस आता रागाच्या आवेशाने अर्जुनसुद्धा तिकडून येत असल्याचे बघताच साक्षी विचार करते की आता आपलं काही खरं नाही आणि त्या क्षणी भर साखरपुड्यातून साक्षी धूम ठोकून पळू लागते. तर तेवढ्यात वाऱ्याच्या वेगाने अर्जुन आता साक्षीचा पाठलाग करू लागतो आणि चैतन्य सुद्धा आता साक्षीच्या पाठीमागे लागतो. तर आता साक्षीला पकडून खरे सत्य समोर आणून चैतन्य कसा साक्षीचा पर्दाफाश करतो आणि अर्जुन चैतन्य कसे पुन्हा एकत्र येतात हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.